त्यानं महाराष्ट्राला दिलेला आहे.
पैलवान मैदानी कुस्तीच्या मैदानात
अतुल भाऊ आले आणि मैदान गच्च गच्च भरल्यासारखं वाटायला लागलं.
स्पर्धा असतात, खेळ सकट सांगणारा महाराष्ट्रातला एक रांगडा पैलवान महाराष्ट्राला
हरिश्चंद्र बिराजदार मामांच्या कडक शिस्तीमध्ये जे मोठमोठे पैलवान रवींद्र पाटील बानगेकर, दत्ता गायकवाड, चंद्रहास निमगिरे, अतुल भाऊ पाटील, पैलवान रणजित नलावडे, पैलवान राहुल आवारे ही नाव आहेत.
बिराजदार मामांच्या कडक शिस्तीमध्ये जे मोठ पैलवान झाले त्यामध्ये रवींद्र पाटील बांदेकर, दत्ता गायकवाड, चंद्रहास निमगिरे, अतुलभाऊ पाटील, पैलवान रणजित नलावडे, पैलवान राहुल आवारे
त्यातला ओपन गटातला यशस्वी पैलवान म्हणून पुरा महाराष्ट्र ज्या सेलिब्रिटी पैलवानला ओळखतंय असे अतुल भाऊ इथं आलेले आहेत.
यातला ओपन गटातला यशस्वी पैलवान म्हणून पुरा महाराष्ट्राच्या सेलिब्रिटी पैलवानला
कर्म जिनके अच्छे है, किस्मत उनकी दासी है, नियत जिनकी साफ है, घर में मथुरा काशी है.
आलेले आहे.
महाराष्ट्रात जो कालखंड होता, एका एका तालमीमध्ये दहा दहा पैलवान एका जोडीत असताना आपलं स्थान पक्क करणं फार अवघड आहे त्या कालखंडात.
महाराष्ट्रात जो कालखंड होता, एका एका तालमीमध्ये दहा दहा पैलवान एका जोडीत असताना आपलं स्थान
कमेंट काय आली राव, पण दिसत नाही म्हणून आले. या बरोबर एक मिनिट.
कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक
फार अवघड आहे त्या कालखंडात.
Live तर चालू आहे.
नागेशजी.